हळदी कुंकूला.
मस्तपैकी छान लालसर जास्वंद आहे आपल्या गणपती बाप्पासाठी. तशी फुलं बघून किती मन प्रसन्न होतं ना. आपल्या छोटीशी का होईना फुलबाग आहे तर किती मनाला प्रसन्न वाटतं. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आता पटकन मी टिफिन भरलेला आहे. आज आहे वाटाणा बटाट्याची रस भाजी आणि पोळी. कशी आली?
मस्त.
मस्त आली. तिखट मीठ बरोबर आहे?
बरोबर आहे.
आज सकाळी ह्यांना लवकर मीटिंग होती तर त्यामुळे ते लवकर निघालेले आहेत. तर सकाळी वाटाणा बटाट्याची भाजी आणि पोळी झालेली आहे आणि आत्ता वाजले आहेत 10:45. तर म्हटलं पटकन आवरून घेऊया आणि मग नंतर रेवाला आणायला जायचं आहे. तर ऋषिकेशचं तर आवरून झालेलं आहे पण तो ग्रीटिंग काढतो आहे. तर चला मी तुम्हाला पहिल्यांदा त्याचे ग्रीटिंग दाखवते. झालं बनवून?
होतंय.
अच्छा, आज बघून बनवलं?
हा, बघून बनवते.
अच्छा.
थोडंसं हार्ड आहे.
अच्छा, हार्ड आहे, ठीक आहे. मग दाखव ना पूर्ण, थोडंसं ओपन कर. हां, हळूच कर, हां, खराब नको करू, परत मला बोलशील.
अरे. अरे, कसं करतो?
हां, अरे वा, एकदम मस्त. Happy new year, may every day of new year brings you sweet. Sweat नाही, SWEET.
SWEET.
हां.
हे हॅपी कसं लिहिलंय?
तिथे मग ते त्यांचं चुकलं आहे स्पेलिंग. आपण तुला माहिती आहे ना स्वीटचं स्पेलिंग?
हा.
मग कशाला तू चुकीचं लिहिलं? करेक्शन कर. हां, स्वीट काय?
सरप्राईज.
हां, थांब थांब. सरप्राईज्ड that feels, नीट नीट दाखव ना बेटा. Fills your life with happiness. अरे वा, मस्त. फुल मी, वा वा वा, मस्त. ते बलून्स मस्त बनवलेत. हा.
हो.
चल पटापट आता कंप्लीट कर, जायचं आहे ना शाळेमध्ये?
हा.
हां, चला आवर लवकर. तर कसं वाटलं ऋषिकेशचं ग्रीटिंग तुम्हाला? मला नक्की कमेंट करून सांगा. चला आता पटकन देवपूजेला सुरुवात करते. तर आमच्या छोट्याशा बागेतली फुलं बघा किती सुंदर आहेत. मस्तपैकी छान लालसर जास्वंद आहे आपल्या गणपती बाप्पासाठी. तशी फुलं बघून किती मन प्रसन्न होतं ना. श्री गणेशाय नमः. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पक्षेमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैः सुष्ठुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नो पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो वरिष्ठनेमिः, स्वस्ति नो बृहस्पति दधातु. ओम शांती शांती शांतिः. ओम नमस्ते गणपते, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं भर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि, अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवानुचारमो शिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाग्मयस्त्वं चिन्मयः त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं चैदं तत्तो जायते सर्वं चैदं तत्र तिष्ठति सर्वं चैदं त्वयि लयमेष्यति सर्वं चैदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिः आपो नलो नीलो नभः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा स्वं विष्णु स्वं रुद्रस्वं इन्द्रस्वम् अग्निस्वं वायुस्वं सूर्यस्वं चन्द्रमास्वं ब्रह्मा भुवस्वरो. करादिपूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुरसितं तारेण रुद्रम् एतत्त्वमनुस्वरूपं गकारो पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारशान्त्यरूपं बिन्दुरुत्तरूपं नादः सन्धानं संहिता सन्धिः शैषा गणेशविद्याः गणपऋषि निच्युद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारणं वरदं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतये पुरुषात् परम् एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो राजपते नमो गणपते नमः प्रमथपते नमस्तैस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रनाथा भक्ती कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्री गणेशाय नमः. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायक एकादशं गणपति द्वादशं तु गजानन द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्य यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभु. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रा मोक्षार्थी लभते गतिं. जपे गणपती स्तोत्रं षड्भैर्मासैः फलं लभे संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टेभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पये तत्स विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकटनाशन नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्. दिव्या दिव्या दीपका कानी कुंडलमोती दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार सर्व देवापाशी. श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. अस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धरं. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकविरचित श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं. श्रीसीतारामचन्द्रार्पणमस्तु.
तर अशा रीतीने माझी पूजा तर आता संपन्न झालेली आहे आणि मनाला खरंच खूप प्रसन्न वाटतं आहे. तुम्हाला सर्वांना माहीत असेलच, येत्या 22 जानेवारीला आपल्या प्रभू श्रीरामचंद्रांची परत एकदा प्राणप्रतिष्ठा होणार आहे अयोध्येमध्ये. जवळजवळ 500 वर्षांनी हे मंगल कार्य होत आहे. या सोहळ्यासाठी खरंच म्हणजे खरंच मला इतकं मनाला आनंद वाटत आहे, त्याचं मी तुम्हाला शब्दात वर्णन करू शकत नाही. प्रभू श्रीरामचंद्रांचे भक्त आहेत त्यांना नक्कीच या सगळ्याचा माझ्या इतकाच जास्त आनंद होत असेल. तर 22 जानेवारीला तर आहे सोमवार. मला जितकं जमेल तितकं मी आनंदाने हा दिवस साजरा करणार आहे, गोडधोड करणार आहे, रांगोळी काढणार आहे, दिवेसुद्धा प्रज्वलित करणार आहे. अगदी दिवाळीसारखाच थाट असणार आहे. मला असं वाटतंय आपण सर्वांनीच हा आनंद सोहळा अतिशय उत्साहामध्ये साजरा केला पाहिजे. श्रीरामचंद्रांचं परत एकदा त्यांच्या भूमीमध्ये स्वागत केलं पाहिजे मनापासून. तर कोण कोण असं करणार आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आता उशीर होतोय, मी रेवाला आणायला निघते. मी रेवाला घेऊन आले आहे आणि ते बसले आहे मंदिराजवळ देवीच्या आणि रेवाचं चालू आहे खेळ. म्हटलं खेळून घे, मजा मजा करून घे. हळूहळू तिथे तुटलेले आहे. नीट जा. हा वरती चढा. हा मग अच्छा.
मम्मी.
हा बेटा ये खाली ये. बास बास हसू नको, खाली ये खाली ये. आले वा वा वा.
मजा आ गया. हाँ.
दमली नाही तू शाळेतून येऊन?
नाही.
दमली नाही, ठीक आहे, खेळ खेळ.
मला खेळू दे, खेळू दे.
हळूहळू तिथू.
कुछ नहीं होता है.
कुछ नहीं हो जाता है.
ये ना चोट भी नहीं चलती.
चोट भी नहीं लगती है.
चलो
आत्ताच रेवाला भात भरून झालेला आहे आणि मी आता माझ्यासाठी घेतलेली आहे ही बाजरीची भाकरी आणि त्यावर घेतलेला आहे गूळ आणि तूप. खूप दिवसांनी मी खाते, खूप बरं वाटते मला. बाजरीची भाकरी आणि गूळ खूपच जास्त आवडतं.
खूप मस्त लागतंय. काहीच कपडे वाळत टाकायचे राहिलेले जे हाताने धुतलेले, पटपट वाळत टाकूया. शक्यतो मी ट्राय करते की आपण साड्या वगैरे ज्या जरीच्या असतात ना आणि ब्लाऊज वगैरे ते हँडवॉश करायला ते बरे पडतात. आत्ताच रेवाला भात भरून झालेला आहे आणि मी आत्ता माझ्यासाठी घेतलेली आहे ही बाजरीची भाकरी आणि त्यावर घेतलेला आहे गूळ आणि तूप. खूप दिवसांनी मी खाते, खूप बरं वाटते मला. बाजरीची भाकरी आणि गूळ खूपच जास्त आवडतं. खूप मस्त लागतं आणि साजूक तूप या गुळासोबत, आहा, खूप मस्त लागतं, एकदम टेस्टी लागतं. मला भात खायला मनच होत नव्हतं. कोणाकोणाला आवडतं बाजरीची भाकरी आणि गूळ, सांगा बरं मला. शेवटचा गुरुवार जो आहे ना तो आज धरलेला आहे, काही जणांनी पुढच्या गुरुवारी धरलेला आहे. तर मला काही ठिकाणी जायचं आहे हळदी कुंकूला, काही ठिकाणी रेवाला कुमारिका म्हणून जेवायला सुद्धा बोलवलेलं आहे, तर तिथेही जायचं आहे. मग आता पटकन खाऊन घेते मी, रेवाला झोपवते, माझी उरलेली कामं करते, संध्याकाळी बोलते तुमच्यासोबत. तर रेवा आणि मी आता रेडी झालेलो आहोत आणि कुठे चाललोय आपण?
मी ना हळदी कुंकूला.
तर हळदी कुंकूला चालली रेवा. आणि रेवाला काय म्हणून बोलवलंय तू? रेवा काय कोण आहे? रेवा कोण आहे?
मी.
रेवा कुमारिका आहे ना, है ना, शाणी आहे ना. रेवाने फूल कसे लावले दाखव, छान छान दाखव. छान दिसतंय ना. अरे माझी साडी सुटते, अच्छा का करते. चला आता चल लवकर जाऊया.
स्वामींचं करते ना मी, स्वामी समर्थांचं.
हो हो ते माहिती आहे. ही आहे ना, छान आहे एकदम मूर्ती, एकदम मस्त आहे.
इथूनच आले कल्याणवरून.
अच्छा
माझा नवरा स्वामी साईबाबांचा हे आहे जास्त.
बर, मग ते एकाच अवतार आहेत मुळात, हे सगळे दत्ताचेच अवतार आहेत.
खूप साईबाबा. हो, एकच अवतार. मम्मी चल घरी, घरी जायचंय मला. हो ना, घरी जायचं.
आणि हे स्वामींचंच ऐकता नेहमी <laughs> तारक मंत्र.
हो.
तर किती वेळा तरी तुमचं DP वरती पण. चला लवकर करा पूजा करा लोक लोक शाणी माऊ. हा, नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते. अरे बापरे लाजली.
महालक्ष्मी नमोस्तुते. लाजायचं नाही बेटा, छान करते ना तू. रेवाला पण छान येत आहे ना म्हणायला.
रेवा.
म्हण.
तर देवी महालक्ष्मीची आपल्या सर्वांवर सदैव कृपा राहो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.